महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एक स्फोट. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर एका मंत्र्याने असं काही विधान केलंय की राज्याच्या राजकारणात आणि शेतकरी वर्गात त्याचे मोठे पडसाद उमटणार. सहकार मंत्री babasaheb patil यांचं थेट विधान, लोकांना कर्जमाफीचा नाद लागला आहे, निवडून येण्यासाठी आश्वासनं दिली जातात कारण आम्हाला निवडून यायचं असतं. मंत्र्यांनी दिलेली ही थेट कबुली सत्तेत असलेल्या मंत्र्यांकडून आलेल्या या वादग्रस्त विधानामुळे आता राजकीय भूकंप होणार का? भाजपच्या नेत्यांनी व्यक्त केलेली नाराजी काय आहे संपूर्ण प्रकरण? मंत्र्यांच्या या विधानाचे नेमके अर्थ काय? चला जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहतात bolmh. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा विधानांचे वादळ. नेत्यांची वादग्रस्त वक्तव्ये आणि कृतींमुळे सरकारची डोकेदुखी वाढलेली असताना आता पुन्हा एका मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या अत्यंत संवेदनशील विषयावर असं काय बोलून टाकलंय की त्याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाहीत. मागच्या काही काळात मंत्र्यांच्या गैरकृत्यांनी सरकारला वारंवार अडचणीत आणलंय. धनंजय मुंडे वाल्मिक कराड कनेक्शन असो किंवा माणिकराव कोकाटेंचं ऑनलाईन गेम प्रकरण, यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जपून बोला असा सज्जड दम भरला होता. पण हा सल्ला मंत्र्यांनी मनावर घेतल्याचं दिसत नाही. निमित्त ठरलं आहे सहकार मंत्री आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते babasaheb patil यांचं विधान. मराठवाड्यात अतिवृष्टीने शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. मुख्यमंत्र्यांनी मदत जाहीर केली असली तरी शेतकरी कर्जमाफीची मागणी करत आहेत आणि याच मागणीवर बोलताना मंत्री महोदयांनी चक्क वादग्रस्त विधान केलं आहे. चोपडा येथील एका कार्यक्रमात बोलताना babasaheb patil म्हणाले, लोकांना कर्जमाफीचा नाद लागला आहे. एवढंच नव्हे, निवडणुकीतील आश्वासनांवर बोलताना त्यांनी आणखी एक धक्कादायक विधान केलं. ते म्हणाले, आम्ही काहीतरी आश्वासनं देतो कारण आम्हाला निवडून यायचं असतं. म्हणजे निवडून येण्यासाठी गावात नदी आणून ठेवायचं खोटं आश्वासन दिलं जातं, हाच त्यांचा स्पष्ट अर्थ होता. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा जिव्हाळ्याचा विषय. नैसर्गिक संकटात सापडलेल्या बळीराजाला सरकारकडून दिलासा हवा असताना सरकारमधील मंत्री अशीच विधाने करत असतील तर शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळणार हे निश्चित. राजकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. भाजपचे नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी यावर प्रतिक्रिया देत म्हटलं आहे, कोणीही सरकारमधल्यांनी असे वक्तव्य करू नयेत. मात्र प्रश्न हा आहे की निवडून येण्यासाठी दिलेली खोटी आश्वासने आणि कर्जमाफीचा नाद लागणे यांसारख्या विधानांनी babasaheb patil यांनी सरकारची आणि पक्षाची अडचण वाढवली नाही का? या वादग्रस्त विधानाचे राजकीय परिणाम काय असतील यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि bolmh ला सबस्क्राईब करा.